ट्रेकर असाल किंवा एखाद्या नवीन ठिकाणी भेट देणार असाल तर काही गोष्टी तुम्हाला माहीत असायला हव्यात.
काय महाराष्ट्र सुफलाम झाला पण कोयनेचं वाटोळं केलं. सरकारने त्यांना थोडी थोडी जमीन द्यायला पाहिजे होती, ही दिली नाही म्हणून सरकार.
कोयना धरणाचा आवाज उठला, कोयना धरणाचा आवाज उठला ग, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला.
छानपैकी आमची आता ही फिश थाळी आलेली आहे.
तिसरीपर्यंत तिसरापर्यंत पाड असेल तर चौथीत जाणार, चौथीत जाणार नाही. मजा करा रे मजा मजा, आज दिवस तुमचा समजा. स्वस्त बसे तोच फसे नवभूमी लावून मी, या नगराला लागून या, या बालोने या.
वा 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 वा
स्वस्त बसे तोच फसे नवभूमी लावून मी, या नगराला लागून या, या बालानो या रे या.
वा वा वा. आजींनी काहीतरी आणलंय. आजी एवढ्या उन्हातून आल्यात वर. प्यायचं म्हणजे आजींसाठी प्यायलाच लागणार आहे. आजींसाठी प्यायचं ताक.
खाली बसलं तर नाही लोक घेत, वर आल्यावरच घेत.
नाही, एवढ्या उन्हातून तुम्ही आलाय.
बसा बसा, निवांत बसा बसा, गडबड करू नका जरा, थांबा, बसा तुम्ही.
आई ग, अजून काय वाटत नव्हतं.
तुम्ही बसा, तुम्ही तिथं बसा, सांगतो तुम्हाला काय करायचं.
गरमी गरमी झाली.
हे पाणी दे रे आजींना थोडस.
तुम्ही लवकर आला होता का?
हो, आम्हीच आलो होतो सगळ्यात आधी. जरा.
राहू द्या तुम्हाला, आहे माझ्याजवळ.
पाणी प्या. नाही आव, तुम्ही प्या म्हणलं ना.
तुम्ही खाली जाईपर्यंत तुम्हाला
आता हे काय समोर पाणीच आहे.
आता मी जाईन पटकन खाली. साहेब, खाली आपण फास्ट जाऊ.
हो, फास्ट जाणार, फक्त बूट आपला स्लिप नाही.
आणि लटकत
प्या अजून पाहिजे असलं तर.
चल, टाक काढा.
ही अर्धा लिटरची, ही लिटरची.
बस का एक आपल्याला?
बस बस.
बस. हे आमचे जगुदादा आहेत ना, नॉनस्टॉप गड चढून वर गेलेत बरं का आज. मानायला पाहिजे त्यांना. बोर्ड दिसलाय ना, मग तुम्ही आलाय जवळ. अजून तुम्हाला एक तास लागेल पोहोचायला वर. आणि हा असा असा थांबत थांबत गेला की एक तासच लागणार आहे.
अजून एक तास?
काय कुठून आला तुम्ही?
कोल्हापूर.
कोल्हापुरात आलाय होय.
बरोबर 12:50ला आम्ही आत्ता गड उतरून खाली आलोय. चालायला सुरुवात केली होती 12 वाजता आणि एक तास व्हायच्या आधीच, म्हणजे एक तासच लागला आम्हाला खाली उतरायला. बरोबर एका तासात आम्ही गड उतरून खाली आलो आणि जाताना आम्हाला 1.5 तास लागला, कारण आम्ही खूप सकाळी लवकर चालायला सुरुवात केली होती, म्हणून आम्हाला जायला कमी वेळ लागला. आणि येताना पण आत्ता जास्त असं ऊन तर जाणवतंय, पण ठीक आहे, तरी आम्ही एक तासात पोहोचलो. सो
ओके का?
येस,
पाणी आहे की आपण लय आलो फास्ट.
एका तासाच्या आत येणं म्हणजे लय फास्ट आलोय आपण. आम्ही तिघेही एका तासाच्या आत वरून खाली आलोय.
तरी ह्याला काय ग्रीप मिळेना.
छानपैकी आमची सगळी गँग आता खाली आले. एक 5 मिनटं इथं विश्रांती करून आता आम्ही निघणार आहे पुन्हा जलप्रवासाकडे. एवढं भारी इथलं डिझाईन आहे ना बघा. जरी तुम्ही ट्रेक करत समजा तुमचा काही ग्रुप आला इथं आणि त्यांना समजा काहींना बोटिंग फक्त करायचं आहे आणि बोटिंग करत करत काहींना जर समजा पुढं जायचं आहे ट्रेकला, आणि ज्यांना बोटिंग फक्त करायचं ट्रेक नाही करायचं तर ते येऊन इथे थांबू शकतात. बाकीचे ट्रेक करून येईपर्यंत इथं आराम करून मग तुम्ही परत पुढे जाऊ शकता.
हो, म्हणलं की आपण तयार करायचं म्हणलं होतं.
दमले सन्या दमले. छान असा आमचा आजचा ट्रेक झाला, बोटिंग पण छान असं झालंय. आता आम्ही पुन्हा जिथं आमचं होमस्टे रिसॉर्ट आहे तिथे निघालोय आणि तिथं जेवण करून मग पुढचा प्लॅन आहे काय तो अजून माहीत नाही, तिथे गेल्यावरच ठरणार आहे. तुम्ही जर नवीन ट्रेकर असाल किंवा एखाद्या नवीन ठिकाणी भेट देणार असाल तर काही गोष्टी तुम्हाला माहीत असायला हव्यात. जर एखाद्या नवीन ठिकाणाला आपण भेट देणार असाल तर शक्यतो करून गाईड हा कंपल्सरी ठेवाच सोबत, कारण गाईडशिवाय जर एखाद्या नवीन ठिकाणाला भेट द्यायचं म्हणलं ना तुमचा वेळ तर वाया जाणार आणि जर चुकलात ना भटकतच राहणार मग, त्यामुळे ती काळजी नक्की घ्या. त्याचबरोबर प्रॉपर trekking शूज, कॅप असावी, पूर्ण अंग झाकेल असं टी शर्ट किंवा स्लीव्ज असावे, आता या अशा काही गोष्टी आहेत बेसिक, त्या तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुमचा ट्रेक हा चांगला होईल. त्याचबरोबर सोबत पुरेसं असं पाणीसुद्धा ठेवा. आम्हाला ह्या गाईड दादांनी आज सांगितलं होतं की सोबत कमीत कमी एका माणसाला 2 लिटर पाणी तरी सोबत घ्या. आम्ही ऐकलं नाही, कारण सकाळी थंडी होती ना, आणि नशीब की आमचे काही मेंबर्सनी 2-2 3-3 लिटर पाणी घेतलं होतं सोबत, त्यामुळं आम्हाला काही पाण्याची एवढी कमतरता नाही भासली. सो असे काही ट्रेकला जात असताना गाईड जे काही नियम किंवा रूल्स सांगतील ते फॉलो करा, कारण ते खूप कामाला येतात. जर गाईडचं तुम्ही ऐकलं नाही तर मग खूप अवघड होईल. शक्यतो ट्रेक करत असताना जेवढं लवकर होता होईल तेवढं इथे पोहोचण्याचा प्रयत्न करा. साधारण 8 वाजता जरी आम्ही आलो इथं, त्यामुळं आम्हाला काय एवढं वाटलं नाही. सकाळी आमचा अगदी कमी उन्हाच्या तडाख्यात आमचा ट्रेक झाला. पण आता आम्ही जाताना बघितलं ना तर काय ट्रेकर्स म्हणजे काय त्यांची अवस्था झाल्या बेकार. आणि हे कशामुळं, उशिरा इथं आल्यामुळं. तर एखादा 2-3 तासाचा ट्रेक असेल तर शक्यतो लवकरच पोचा किंवा तिथलं आजूबाजूचं आधी माहिती घ्या आणि मग तो ट्रेक करा, मग तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. त्याचबरोबर ट्रेक चालत असताना सुद्धा गडबड करू नका. गडबड केल्यानं काय होतं, तुम्हाला थकवा वगैरे जाणवतो. आणि नवीन ट्रेकर्स काय करतात, अतिउत्साहाच्या ह्याच्यात खूप जोरात चालतात वगैरे, मग पुढं जाऊन थकवा येणे वगैरे खूप खूप प्रकार असे घडतात. आता आम्ही येता येता बघितलं काही जण एवढे म्हणजे हे झाले होते, थकले होते ना, त्यांना काही कळतच नव्हतं. नुसते विचारायचे आम्ही खाली येत असताना, दादा किती वेळ आहे, किती वेळ आहे अजून. अरे जायचं आहे तुम्हाला तिकडं तर कशाला विचारताय किती वेळ आहे, जायचं आहे तर जावा ना तुम्ही. एकदम खतरनाक असा प्रवास झालाय, खतरनाक असा ट्रेक झालाय. सगळ्यांचे चेहरे एवढे फ्रेश आहेत ना, हा हा काय बघा ना, काय खतरनाक हा तेज बघा चेहऱ्यावर. बरं, आत्ता 2:30 वाजलेत आणि 2:30 वाजता आम्ही आत्ता संपूर्ण Vasota किल्ला, त्याचबरोबर हे बोटिंग करून इथे पुन्हा आमच्या जागेवर पोहोचलो. सकाळी जे आम्ही हे मासे घेतले होते ते छान असे फ्राय केलेत आणि आता आम्ही त्यावर ताव मारतोय. छानपैकी आमची आता ही फिश थाळी आलेली आहे. आम्ही सकाळी घेतलेले मासे छान फ्राय केले आणि सोबत रस्सा, भात, चपाती. चला चालू करा. बघा इकडे कुठं काय जागा चांगली बसायला असेल अशा ठिकाणी सावलीत.
माझे नाव नारायण भागुजी सकपाळ.
गाव आधी तिकडं होतं असं मला.
गाव तांबी.
हां, हे धरण व्हायच्या आधीचं गाव हे तांबी, आणि त्यानंतर धरण झाल्यानंतर तुम्ही इकडे अलीकडं.
गाव तांबी. हां, तांबी. तांबी. आम्ही इकडं अलीकडं आलो आणि ती जमीन होती दुसऱ्या गावची, ते गाव उठून गेलं आणि त्या गावची जमीन वर्ग केली गव्हर्मेंटनं आणि ती फेर जमीन आम्हाला वाटप इथं करून दिलेली आहे.
हां.
8-8 एकर जमीन आम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे आणि गावठाण प्लॉट मिळालेला आहे. ह्या ठिकाणी आम्ही राहतो.
एक कविता तुम्ही मगाशी बोलत होतात ना, ती जरा ऐकवा, कारण मला तुम्ही त्यात कोयनेचं नाव घेतलं, हे आपण समोर पण आपल्या पाहतोय ते कोयनेचंच बॅकवॉटर आहे, शिवाजी सागर जलाशय आहे.
हां, बरं. हां हां.
आणि ते कोयनेचं नाव घेतल्यामुळे माझी उत्सुकता वाढली आणि मला ते स्पेशली गाणं ऐकायचं आहे तुमच्याकडून.
आज या ठिकाणी Vaibhav Deshmukh राहणार कोयनेमध्ये हे मित्र आज ह्या Vasota किल्ल्यासाठी बघण्यासाठी आले आहेत आणि त्या माझ्या हॉटेलमध्ये त्यांनी मुक्काम केलेले आहे. आणि त्यानिमित्तानं ह्या कोयनेतलं काय दुखूदुख असतं तर त्यांनी मला विचारलं कोयनेमध्ये काय आहे ते. तर मी त्याला म्हटलं माझं वय आता 75 आहे, एक कविता जुनी होती, एक तुम्हाला म्हणून दाखवतो कोयनेची आपल्या. कोयना धरणाचा आवाज उठला, कोयना धरणाचा आवाज उठला ग, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाचा आवाज उठला, कोयना धरणाचा आवाज उठला ग, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला. पाया खोदाया नवजाच्या वर, पाया खोदाया नवजाच्या वर, नेला उचलून पोपळीच्या वर, नेला उचलून पोपळीच्या वर, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाचा आवाज उठला, कोयना धरणाचा आवाज उठला ग, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला. पाट पाण्याचा पसरत जाई, पाट पाण्याचा पसरत जाई, पाटण सातारा सोलापूर वाई, पाटण सातारा सोलापूर वाई, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाचा आवाज उठला, कोयना धरणाचा आवाज उठला ग, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला.
वीज जाणार मुंबई शहराला, वीज जाणार मुंबई शहराला, गिरणी कारखाने चालविण्याला, गिरणी कारखाने चालविण्याला, ह्या विजेवर भारत नटला ग, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला. कोयना धरणाचा आवाज उठला, कोयना धरणाचा आवाज उठला ग, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला.
वा वा वा, खूप छान.
तर साहेब, आमचं गाव तांबे, कमी कमी 80-90 पोर असायचे शाळेला. कोण शाळा शिकतो, जायचे शाळेत. असं करताना पूर्वीची जी कविता होत्या त्या आताच्या मुलांना माहीत नाही.
हम्म.
तर अशी कविता होती, संध्याकाळी 5 वाजली कविता, तिसरीपर्यंत पाठ असेल तो चौथीत जाणार, चौथीत जाणार नाही, असं पहिलं होतं.
अच्छा, म्हणजे पहिलं शिक्षण असं होतं, जर 30 पर्यंत पाढे पाठ असतील तरच तू चौथीत जाणार.
हां, त्या चौथीत गेला.
हम्म.
अशी कविता होती.
हम्म.
मजा करा रे मजा मजा, आज दिवस तुमचा समजा, स्वस्त बसे तोच पसे नवभूमी लावून मी, या नगराला लागून या, या बालोने या रे या.
वा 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 वा. ही कितवीतली कविता आहे? कितवीला होती ही कविता?
तिसरीला होती.
मग आणि आम्हाला आता तिसरीतला आठवत नाही आणि तुमचं
त्या कवितेमध्ये ओघ खूप चांगला आहे.
हो हो हो.
छान आहे. मगाशी त्यांनी म्हटलं त्यांच्या आवाजामध्ये पण मामा अजून एकदा एकदा एकदा
हम्म हम्म हम्म.
हां, कुठली कविता?
फक्त एकदा.
हा.
मजा करा रे मजा मजा, आज दिवस तुमचा समजा, स्वस्त बसे तोच फसे नवभूमी लावून मी, या नगराला लागून या, या बालानो या रे या.
वा वा वा. त्यांचं वय आता आहे 75 आणि त्या काळची जी तिसरीतली परीक्षा आहे ना, तिसरीतली जी हे आहे कविता, ती अजून त्यांच्या पाठ आहे.
हे आपल्या
नाहीतर आमच्या अजून आम्हाला काय विचारलं ना तर ते सांगता येणार नाही आम्हाला. मग बघा यांची मेमरी किती शार्प आहे.
ज्यावेळेला कोळकरांची मच्छीमारी सोसायटी होती त्यावेळेला आम्हाला इथून मासेमारायला न्यायचे.
हम्म.
कोयनेमध्ये आम्ही जायचो बाजाराला, त्यानिमित्ताने तिथं धरण कसं बांधले ते बघण्याकरता. पहिली माणसं चांगली होती, 2 किलोचा मासा द्यायचा, साहेब आम्हाला बघू ते धरण.
हम्म हम्म.
मग जायचं, उभं राहायचं ते बाहेर, वर जायचं, खाली उतरायचं, खाणं वर यायचं, सगळं बघितलं.
हम्म. मग एक हम्म.
पहिली माणसं प्रेमाने होती, आता लय फरक पडला जमान्यामध्ये. माणसात माणूस राहिला नाही, माणूस फसवेगिरी झाली. आणि महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोयना धरण आहे काय, महाराष्ट्र सुफलाम झाला पण कोयनेचं वाटोळं केलं.
सरकारने त्यांना थोडी थोडी जमीन द्यायला पाहिजे होती, ही दिली नाही, थोडी सरकारची चूक झाली आणि आम्हाला हाकलून लावलं. आज सरकार महाराष्ट्रामध्ये आज लोक कशावर जगते ते लाईटवर जगते, ते कंपन्या लाईटच्या ते 4 माणसं लागायची 2 माणसं काम करते ते आता, म्हणजे सरकारने चूक केली.
पुनावळे सोडून तुम्ही इकडच्या बाजूला आंबवडे म्हणून एक गाव आहे, त्याचं Location पण तुम्हाला मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. त्या लोकेशनला आलात तर हे बघा, हे अशा प्रकारचं. आणि इथून जर तुम्ही याला जायचं असेल तुम्हाला वासोट्याला, अगदी जवळ आहे, तुमचं अंतर पण वाचतंय आणि वेळही वाचतोय. त्यामुळे आम्ही जास्त आम्हाला काही जलप्रवास करावा लागला नाही. इथून सरळ गेलो आणि आम्ही अगदी 30 मिनिटात, अर्ध्या तासात वासोट्याच्या पायथ्याला पोचलो. मग हा आमचा फायदा की आमचा वेळ वाचला सकाळी, आणि त्यामुळं आम्ही आज सकाळी वासोट्याला सगळ्यांच्या आधी पोचलो. इथं आल्यानंतर आम्हाला कालपासून अगदी आत्तापर्यंत छान असं जेवण दिलं. त्या ह्या आईंमुळे आम्हाला खूप चांगलं जेवण मिळालं. आणि इथल्या माणसांचा स्वभाव एवढा प्रेमळ स्वभाव आहे ना या दादांचा, यांनी पण आज खूप छान गाईड केलं, विषयच नाही. बाबांनी तर त्या काळच्या आठवणी आम्हाला सांगून पाक अगदी आत्ता आम्ही निघताना आम्ही आमच्यासोबत इथल्या आठवणी घेऊन चाललोय. आणि अशी माणसं आहेत ना खरंच खूप कमी बघायला मिळतात, खूप कमी प्रमाणात बघायला मिळतात. एवढं चांगलं आम्हाला प्रेमानं इथं आदरानं इथं विचारपूस केली आणि काय पाहिजे काय नको. त्या कुठले दादा ते आपल्या प्रकाश दादा, प्रकाश दादांनी तर खूप छान आम्हाला मदत केली. त्यांचे तर आता ते पाहिजे होते पण ते काही कामानिमित्त बाहेर गेलेत. आणि काल आम्ही आल्यापासून ते आत्ता निघेपर्यंत आम्ही या रिसॉर्टमध्ये थांबलो. थांबल्यानंतर कसं असतं, प्रत्येक कुठल्याही रिसॉर्टला तुम्ही जा, गेल्यानंतर आहे ना प्रत्येक काही रिसॉर्टवाल्यांनी ठरलेलं असतं जे काय पॅकेज असेल त्या पॅकेजनुसार तुम्हाला सर्व्हिस दिली जाते, नंतर मग तुमचं तुम्ही बघा असं असतं. पण इथे तसं नाही आहे. खरंच इथली माणसं हो आणि त्यांचा स्वभाव, त्यांच्यात असणारी आपुलकी, म्हणजे असं वाटलं नाही आम्हाला की आम्ही एखाद्या प्रायव्हेट रिसॉर्टला आलो किंवा काय. असं वाटलं की आमच्या घरीच आहे, आमचे पाहुणेच आहेत हे, असं एवढा भारी स्वभाव आहेत ना इथल्या माणसांचा. आणि तुम्ही नक्की एकदा इथं आंबवडीतल्या ह्या सकपाळ होमस्टेला भेट द्या. यांचे रेट पण रिझनेबल आहेतच, विषयच नाही. आणि त्याबरोबर इथे सोबत त्यांचे छोटे बंधू आहेत, आज आमच्यासोबत गाईड म्हणून होते. खूप छान स्वभाव आहे त्यांचा पण. आणि अशी माणसं खूप कमी मिळतात. तुम्ही एकदा नक्की ह्या रिसॉर्टला भेट द्या आणि मग मलाही तुम्ही कमेंट करून सांगा भेट दिली असेल तर. तर मी आता व्हिडिओ पण इथेच थांबवणार आहे, कारण आम्हाला जायला आता उशीर होत आहे खूप. तुम्ही जर इकडे आलात तर नक्की ह्या रिसॉर्टला भेट द्या, एकदा राहून बघा, मग तुम्हाला कळेल.
या रिसॉर्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला बघा होमस्टे, त्याचबरोबर तुम्हाला चहा नाश्ता छान क्वालिटीचा आहे, त्याचबरोबर जेवण दोन्ही टाईमचं अगदी खूप चांगल्या पद्धतीचं आणि घरगुती जेवण मिळतं बघा इथे. त्याबरोबर म्युझिक आहे, कॅम्प फायर आहे, परत तुम्हाला टेंटमध्ये राहायचं असेल तर टेंटमध्ये सुद्धा राहू शकता, बोटिंग करू शकता, चहा नाश्ता हे या प्रकारच्या इथे खूप चांगल्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध आहेत. तर तुम्हालाही यायचं असेल लवकरात लवकर इथे येऊन भेट द्या, खूप छान रिसॉर्ट आहे. जाता जाता या सर्वांसोबत एक छान असा आपण फोटो घेऊयात.
तुम्ही आमच्याकडे सांगितलं कोयना असेल, पण आम्ही शब्द दिला की कोयना तुम्हाला धरणावरून दाखवणार.
हा, इथे वरच्या बाजूला आल्यावर त्यांनी आम्हाला त्यांच्या इथे घराच्या जवळ असं थांबवलंय. काहीतरी आणायला गेले तिकडं. छान अंगणात आम्ही बसलोय.
हो का?
तिकडं काहीतरी केळीचे झाड पाडायचं चाललंय. आत्ता काय खरं नाही, आजही आपल्याला केळी खाऊन घालल्याशिवाय काही बसणार नाहीत. बघा हाय, ते आल्यानंतर छानपैकी आम्हाला ह्यांनी केळं दिले. नॉनव्हेज खाल्ल्यावर केळाला हात लावायचा नाही, लगेच खायचं नसतं केळ.
का काय होत नाही. केक
साहेबांना ते
बरं, आमच्या कोयन्यात कधी येणार तेवढं सांगा.
है ना, ती लग्न होते आमची, शेजारी लग्न लागते 4-5 म्हणजे आपसातली सगळी पाहुण्यांची लग्न करतो मी म्हणत एकटा येणार
कधी येणार?
हा, आणि माझं लग्न ठरलं की माझ्या पण लग्नाला या.
हा. पत्ता असं ना पत्ता येणार ना, अहो अवश्य येणार. तुम्ही नुसतं फोन करा आणि पत्ता द्या, पत्त्यावर नाही तिथे येणार नाही.
छान आहे,
तुम्ही खाताय का मग?
खरंच सुंदर आहे.
बाजारली काय कामाचं नाही,
नाही, छान छान आहे.
खूप छान. आणि आम्हाला आता यांनी तर राव घरच्यांची केळी पिकत आलेली ती मस्तपैकी दोन फणे केळीचे काढून दिलेत.
ते पिकलं ना आलं का चांगलं का नाही? थांबा की जरा.
ते तर असं म्हणतायत 5 मिनिटं म्हणतायत आणि काहीतरी वेगळंच घेऊन येतात.
नाही, नको नको.
नको का?
वासरू या या, छान आहे ना.
हा Vaibhav Deshmukh बघा, गाडी चालू आहे. आता सध्या ड्रायव्हर चेंज झालेला आहे. हा Vaibhav Deshmukh.